mumbai आणि उपनगरात मुसळधार पाऊस झालेला आहे, ज्याचा फटका रेल्वे आणि रस्ते वाहतुकीला बसलेला आहे. Thane रेल्वे स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी झालेली आहे. मध्य रेल्वे अद्यापही उशिरानंच धावते आहे आणि याचाच फटका प्रवाशांना चांगलाच बसलेला आहे. जीव धोक्यात घालत प्रवासी ट्रेन पकडताना या ठिकाणी आपण पाहतोय. प्रचंड अशी गर्दी Thane Thane स्थानकावर झालेली आहे. तर कळवा कारशेडला अनेक प्रवासी धाव घेत आहेत. कारशेडमधून सुटणाऱ्या लोकल पकडण्यासाठी प्रवास प्रवासी कसरत करताना या ठिकाणी पाहता येत आहेत. तर Thane स्थानकात प्रचंड गर्दी झालेली आहे. सकाळपासूनच म्हणजे कामावर जायला निघण्याचा जो सकाळचा वेळ असतो तेव्हापासूनच लोकल सेवा ठप्प होती, त्यामुळे चाकरमान्यांचे चांगलेच हाल झाले. ठिकठिकाणी स्थानकांवर ही अशीच गर्दी होती. Thane स्थानकावरचीही आपण दृश्य पाहतो आहोत. Thane स्थानकात लोकल पकडण्यासाठी हा असा जीव धोक्यात घालावा लागतोय. दुसरीकडे ठाण्यात गर्दी आहे, म्हणजे Thane स्थानकावर गर्दी आहे, म्हणून अनेक प्रवासी कळवा कारशेडला जाऊन ट्रेन पकडण्याचा प्रयत्न करतायत.
Zee twenty-four taas.